डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक के ज्येष्ठ नागरिक कृती समिती आंबेडकर नगरचे सर्व ज्येष्ठ नागरिक कार्यकर्त्याच्या वतीनं महामानव विश्वरत्न बोधिसत्व राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी आज जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम इंगळे बाबाला अशी विनंती करतो त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस हार अर्पण करायचा आहे.
भाऊ पुरा उभा हा ते त्यांच्या हातात हा हात लावायला लाव त्यांना. त्यावर हात द्या तुम्ही. हा आता हात लावा इकडं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नामविस्तार दिनांचा नामविस्तार दिनांचा. स्वतःच्या सरण तयार केलं, आजूबाजून लाकडं जमा करून स्वतःच ते आंबेडकर चौकामध्ये सरण तयार केलं आणि सगळे लोक तिथं पाहत होते की हे काय चाललंय.
हो हो वंदना चालू. बरं बरं.
तरी देखील तो माणूस गौतम वाघमारे कुठेही डगमगला नाही आणि स्वतः त्या शरणावर जाऊन बसला आणि स्वतःला पेटून घेतलं. आणि पेटून घेतल्यानंतर इथं असलेले शरद पवार मुख्यमंत्री त्यांचे त्यावेळी डोळे उघडले. त्यांची मानसिकता नव्हती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला विद्यापीठाला नाव देण्याची मानसिकता अजिबात नव्हती. हा लढा जवळपास पंधरा ते अठरा वर्ष लढा चालला आणि ज्यावेळेस त्यांना वाटलं शरद पवारला की आता हा समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित प्रकार घडू शकतो, दंगली घडू शकतात, त्यावेळेस रामदास आठवले सामाजिक न्यायमंत्री होते, समाज कल्याण मंत्री होते. मला ते आठवतं, भारतीय दलित पॅंथर गंगाधर गाडेची मोठी चळवळ होती. सुरेश इंगळे असतील, कचरू सोनवणे असतील, किसन भुसणे असतील, इथं दिलीपराव ढेपे म्हणून आपला कार्यकर्ता आहे. त्या दिलीपराव ढेपेच्या तो त्याच्याकडे तीनशे सात असा मोठा एक टेम्पो होता.
आणि त्या टेम्पोमध्ये बसून ज्यावेळेस शहीद गौतम वाघमारे शहीद झाले, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या वडिलासोबत लहान होतो, मी ती देखील त्या ठिकाणी नांदेडला त्या आंबेडकर चौकात गेलो आणि त्या ठिकाणी आम्ही ती सगळी भूमिका बघितली, लोकांनी चर्चा सांगितली. त्यावेळेस त्यांचं लग्न पण व्हायला नव्हतं, शहीद गौतम वाघमारे यांचं लग्न देखील व्हायला नव्हतं. त्यांना भाऊ, आई, वडील असं त्यांचा परिवार होता. फार मोठं दुःख झालं होतं त्यांना. अनेक गावामध्ये आपल्या माय बहिणीवर बलात्कार करण्यात आला. पोचीराम कांबळ्यासारख्या माणसाला देखील जिवंत जाळण्यात आलं. त्याचं त्याचं देखील या नाम नामविस्तार दिनासाठी त्यांनी साठी बलिदान दिलेलं आहे. या सर्व अशा बलिदान देणाऱ्या भीमसैनिकांना आपण आदरांजली अर्पण करू आणि त्यांना सुख शांती लाभो अशी तथागत भगवान गौतम बुद्ध चरणी आपण प्रार्थना करू. आणि मी आपल्याला सगळ्याला एक विनंती करतो की शरद पवार सारखा जोपर्यंत शरद पवार महाराष्ट्रातून वर जात नाही तोपर्यंत या महाराष्ट्राचं काही कल्याण होणार नाही. कारण गेल्या अनेक वर्षापासून शरद पवार हा ओबीसी असेल, अल्पसंख्याक असेल, एस सी असेल का मराठा समाज असेल, या सर्व समाजाची खेळी तयार करणारा एकमेव नेता कोणी असेल तर शरद पवार. आज मराठी क्रांती मोर्चा असेल, एक मराठा लाख मराठाची घोषणा, याच्या पाठीमागे देखील शरद पवार. अनेक उदाहरणं सांगासारखे, ती आज काय वेळ नाही आहे. ज्यावेळेस खऱ्या अर्थानं वेळ राहील त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या गोष्टी सांगितल्या जाईल. मी आज फक्त तुम्हाला नामविस्तार दिनानिमित्त एवढंच सांगतो की हे आंबेडकर नगर आपलं अजिंठा लेणीला जाणारं एक नाक आहे. ही वस्ती जळगाव हायवे रोडवर आहे, राष्ट्रीय महामार्ग आहे. या वस्तीला कुठेही गालबोट लागू नये. या गोष्टी वस्तीकडे कोणी फालतू वस्ती म्हणून असं कोणी बोट दाखवू नये. ही वस्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने तुमच्या सगळ्याच्या कष्टाने उभा राहिलेली आहे. या वस्तीला कुठेही गालबोट लागू देऊ नका आणि या वस्तीला जपण्याचं काम जसं तुम्ही, मी, आपण सगळे प्रत्येकजण आपल्या कुटुंबाला जपण्याचं काम करतो, तसंच हे आंबेडकर नगर आपले कुटुंब आहे. या कुटुंबातला आपला शेजारी आपला भाऊ आहे, त्या कुटुंबातला शेजारी बाई आपली बहीण आहे, आपली माय आहे, आपली आई आहे. हे समजून यांचं आपलं रक्ताचं नातं आहे, विश्वासाचं नातं आहे, हे कुठं गमावता कामा नाही. एवढंच मी या नामविस्तार दिनानिमित्त बोलून आणि आमच्या सोनवणे परिवाराच्या वतीने मी नामविस्तार दिनाच्या सर्व आंबेडकर नगर वासियांना, आदरणीय माताजीला आणि सर्व ज्येष्ठ नागरिकाला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय भीम.